एका छोट्याशा गावात प्रभाकर नावाचा एक तरुण शेतकरी राहत होता. तो गरीब होता, पण आपल्या शेतीमध्ये कष्ट करून आपले उपजीवन करत होता. एकदा त्याच्या आजोळच्या इस्टेटीमधले पन्नास हजार रुपये त्याला मिळाले. ही गोष्ट सगळ्या गावामध्ये पसरली. त्याला आपल्या पैशाबद्दल काळजी वाटू लागली. तो आपल्या आजोळी गेला आणि ते पन्नास हजार रुपये घेऊन आला. ते पन्नास हजार रुपये त्याने आपल्या घरामध्ये व्यवस्थित ठेवून दिले आणि तो गावच्या पाटलाच्या घरी गेला. तिथे गेल्यानंतर तो पाटलाला म्हणाला, पाटील साहेब, माझ्या बाबतीत खूप वाईट घडलं. मी माझ्या आजोळहून परतत असताना चोरांनी माझे पैसे लुटले. माझे सर्व पैसे चोरीला गेले. माझ्यासारखा दुःखी या जगात कोणी नसेल. त्यावर पाटील त्याला म्हणाले, हे बघ प्रभाकर, जे झालं ते फार वाईट झालं, परंतु मी यामध्ये तुझी काय मदत करू शकतो? तू मला हे सगळं का सांगतो आहेस? त्यावर प्रभाकर त्यांना म्हणाला, पाटील साहेब, तुमची भरपूर शेती आहे. मी तुमची काही शेती अर्धी अर्धी करून देतो. म्हणजे मी सर्व मेहनत करेन, जे काही उत्पन्न येईल ते आपण अर्धे अर्धे घेऊया. मी खूप मेहनत करून पीक घेईल. तसेच मला काही पैसे कर्जाऊ द्या, मी तुमचे पैसे नक्की परत करीन. पाटील म्हणाले, ठीक आहे. त्याचे पैसे चोरीला गेल्याचे त्याने सांगितल्याने प्रभाकरने अजून तीन चार लोकांकडून कर्ज घेतले आणि हे पैसे तो शेतीच्या कामासाठी वापरणार होता. असेच काही दिवस गेले. प्रभाकरने खूप मेहनत केली. अर्धलेनी केलेल्या शेतीमध्ये चांगले पीक आले. तसेच त्याचीही थोडी जमीन होती, त्यामध्येही त्याने चांगले पीक घेतले. या पिकाचे त्याला चांगले पैसे मिळाले. अर्धे पैसे त्यामुळे त्याने पाटलाला दिले आणि उरलेल्या अर्ध्या पैशामध्ये थोडी जमीन विकत त्याने घेतली. तसेच त्याने त्या लोकांची सगळी कर्ज फेडून टाकली. त्याची मेहनती आणि प्रामाणिक वृत्ती पाहून एका शेतकऱ्याने आपल्या मुलीचे लग्न त्याच्याबरोबर करून दिले.
लग्नानंतर प्रभाकरची बायको त्याला म्हणाली, तुमच्याबरोबर लग्न करावं असं मला पहिल्यापासून वाटायचं, परंतु तुमच्याकडे थोडी जमीन होती म्हणून माझे वडील तयार नव्हते. परंतु आपण मोठ्या हुशारीने जमीन मिळवली. तुम्ही आधीच कर्ज काढून हे सर्व का मिळवलं नाही? त्यावर प्रभाकर तिला म्हणाला, अगं, गावामध्ये सगळ्यांना माहीत झालं होतं की मला पन्नास हजार रुपये मिळाले आहेत. मग सर्व लोक माझ्याकडे पैसे मागायला आले असते, म्हणून मी ते पन्नास हजार रुपये घरामध्ये व्यवस्थित ठेवून दिले आणि सगळ्यांना सांगितलं की पैसे चोरीला गेले. मी काही जणांकडून पैसे उधार घेतले, खूप मेहनत केली, पाटलांची अर्धी शेती केली. यावर्षी चांगलं पीक आलं. आपली घरची थोडी जमीन होती त्यामध्येही चांगलं पीक आलं. जो नफा झाला त्या पैशामधूनच मी सर्वांची कर्ज फेडली आणि थोडी जमीनसुद्धा विकत घेतली. त्यावर त्याची बायको म्हणाली, खरंच तुम्ही किती मेहनती आणि हुशार आहात. त्यावर प्रभाकर म्हणाला, आता मला तुझी साथ आहे तर आपण अजून कष्ट करून अजून शेती घेऊया आणि आपला संसार असाच चांगला करूया.